किशोरवयीन मुलांच्या वेगवेगळ्या समस्या असतात, वेगवेगळ्या प्रकारचे विचारांमध्ये, वागण्यामध्ये बदल झालेले असतात आणि त्या बदलांशी जुळवून घेताना पालकांना खूप अडचणी येतात. त्या वयातल्या मुलांशी कसं बोलावं, काही बोलायला जावं तर ते त्यांना समजत नाही किंवा त्याच्यावरती ती मुलं रिॲक्ट होत राहतात किंवा अगदी विरोधात जाऊन बोलतात, पटकन ॲक्सेप्ट करत नाहीत चांगल्या गोष्टी. अशा बऱ्याच गोष्टी आहेत की ज्या पालक ज्याच्यामध्ये खूप संभ्रमात असतात, गोंधळत असतात आणि नक्की त्याच्याबद्दल काय करायचं हे समजत नाही आहे. म्हणूनच आज आपण या विषयावरती बोलणार आहोत. नमस्कार, मी पल्लवी पाटणकर, मनोवेधमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप स्वागत आहे. मनोवेधमध्ये मनाशी संबंधित सगळ्या गोष्टींवर चर्चा केली जाते. जर तुम्हाला यात आवड असेल, रुची असेल, मदतीची गरज असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चॅनलवर रोज एक शॉर्ट अपलोड केला जातो, आठवड्यातून चार व्हिडिओज येतात आणि प्रत्येक व्हिडिओचा विषय आपल्या मनाशी संबंधित आहे. चॅनलवर आतापर्यंत बरेच व्हिडिओज आहेत. कॅटेगरीनुसार तुम्हाला सबस्क्राईब केल्यानंतर प्लेलिस्ट दिसतात आणि कॅटेगरीनुसार तुम्हाला व्हिडिओची मदत घेता येऊ शकते. तर आज आपण किशोरवयीन मुलांच्या समस्यांबद्दल, त्यांच्या प्रॉब्लेमबद्दल आणि पालकांच्या भूमिकेबद्दल बोलतोय. तर विशेषतः एक महत्त्वाचा मुद्दा आपल्याला इथे हा लक्षात घ्यावा लागेल की जेव्हा कुठलंही लहान मूल लहान मूल मोठं होताना त्याचे प्रत्येक टप्पे असतात, प्रत्येक वयाच्या टप्प्यावरती त्याच्यामध्ये, त्याच्या शरीरामध्ये, त्याच्या मानसिकतेमध्ये, त्याच्या विचारांमध्ये हे बदल हे होणं अभिप्रेत आहेच आहे, म्हणजे ते असतंच आणि ते आपण टाळू नाही शकत. आणि त्या बदलांमुळे मग वागण्यात होणारे जे बदल आहेत ते आपल्याला दिसायला लागतात. आता वागण्यातले बदल आपल्याला दिसतात, कळतात, समोर जे काही चालू आहे, पण मनामध्ये काय चालू आहे, शरीरामध्ये काय चालू आहे, आतमधले जे बदल आहेत, वैचारिक पातळीवरती काय चालू आहे, बौद्धिक पातळीवरती काय चालू आहे, हे बदल कधीही दिसून येत नाहीत. आणि म्हणूनच मग आपल्याला समजत नाही की मूल असं का वागतंय. मग आता जेव्हा आपण किशोरवयीन मुलं म्हणतो, म्हणजे साधारण एक बारा ते तेरा वयाच्या पुढची जी मुलं आहेत, किंवा आपण असं म्हणूयात की अलीकडे हे वय अजून कमी आलेलं आहे, म्हणजे साधारण दहाव्या वर्षापासून जरी आपण म्हटलं तरी ते वावगं ठरणार नाही. कारण काय आहे, बऱ्याच गोष्टी त्याला कारणीभूत आहेत. आपली जी बदलणारी जीवनशैली, जी लाईफस्टाईल आपण म्हणतो ती तर आहेच, आहारांमधले बदल आहेत किंवा फॅमिलीमध्ये होणारे बदल असतील आणि सामाजिक पातळीवरचे जे बदल आहेत किंवा अतिरिक्त इंटरनेटचा वापर आणि त्याच्यातून मिळणारं एक्सपोजर आहे मुलांना, ह्या सगळ्या गोष्टींमुळे त्यांच्या मानसिकतेवर, त्यांच्या वैचारिक पातळीवरती जे काही बदल दिसत आहेत आणि त्याच्यामुळे मग त्यांच्या वागण्यामध्ये होणारे बदल, ह्या सगळ्याचमुळे हे जे वय आहे, हे टीनेज ज्याला आपण म्हणतो, किशोरवयीन जे वय आहे ते अलीकडे आलेलं आहे. आणि मग त्याच्यामुळे जे होणारे जे चॅलेंजेस आहेत, पालकांसाठी असणारे जे चॅलेंजेस आहेत ते तर आणखीनच महत्त्वाचे आहेत. तर मग आता सगळ्यात महत्त्वाचं मोठं चॅलेंज काय असतं, एकतर बाकीच्या गोष्टी तर आहेतच की मुलं अक्रस्ताळेपणा करतात किंवा चिडचिड जास्त होते किंवा त्या चांगल्या गोष्टी चांगल्या सवयी पटकन अडॅप्ट करत नाही, ह्या सगळ्या गोष्टी तर आहेतच. पण त्याच्याहीपेक्षा संवेदनशील आपण म्हणूयात किंवा जी महत्त्वाची गोष्ट जिथे खूप जास्त लक्ष देण्याची गरज आहे ते असं आहे की या वयामध्ये मुलांना त्यांच्या विरुद्ध लिंगाबद्दल वाटणारं आकर्षण, मुलामुलींना एकमेकांबद्दल वाटणारं आकर्षण आणि त्या आकर्षणाच्या भावनेतून त्यांच्याकडून घडणाऱ्या ज्या काही गोष्टी आहेत, ज्या काही कृती आहेत, तो मुद्दा खूप संवेदनशील आहे आणि त्याच्याकडे बघण्याचा जो दृष्टिकोन आहे पालकांचा सुद्धा, समाजाचा सुद्धा, हा बदलणं गरजेचं आहे. तो दृष्टिकोन जितका नि निकोप होईल की जितका सजग होईल किंवा जितका जागरूकता त्याच्यामध्ये असेल किंवा तो जितका विषय चांगल्या हेतूने, चांगल्या उद्देशाने तो समजून घेतला जाईल, संवेदनशीलता त्याच्यामध्ये जर येईल तर ते हाताळणं सोपं जातं. काय होतं बऱ्याचदा मुलामुलींच्या मैत्री किंवा त्यांचे जे काही प्रे प्रेम होत आहे त्या कोणावरती तरी आणि मग असं काहीतरी त्यांच्या पालकांच्या निदर्शनाला जेव्हा येतं की आपला मुलगा मुलगी कोणाच्या तरी संपर्कात आहे, सतत संपर्कात आहे, काही लेटर्स लिहिले जात आहेत किंवा सतत फोनवरती मेसेजेस येत आहेत किंवा सतत भेटायला जाणं असेल, अशा कुठल्याही गोष्टी जेव्हा निदर्शनाला येतात तेव्हा सगळ्यात आधी खूप स्ट्रॉंग रिॲक्शन दिले जातात, खूप तीव्र प्रतिक्रिया दिल्या जातात की ज्याच्यामध्ये मारणं असू शकतं, मुलांच्या अंगावरती ओरडणं असू शकतं किंवा त्यांचा चार चौघामध्ये अपमान करणं असू शकतं किंवा त्यांना काहीतरी वाईट साईड बोलणं असू शकतं किंवा <clears throat> आत्तापर्यंत आम्ही तुझ्यासाठी काय काय केलं ह्या सगळ्याचा हिशोब त्याच्यासमोर ठेवणं असू शकतं. अशा बऱ्याच किंवा त्याचा इतरांशी असणारी, त्या मुलाची इतर मुलांशी केलेली असणारी तुलना असू शकते किंवा भावंडांशी असणारी तुलना असू शकते. आणि मग ह्या एका गोष्टीमुळे त्या मुलाने कसा आईवडिलांचा अपमान केला आहे किंवा आईवडिलांच्या संस्कारांचा अपमान केला आहे आणि त्याला आईवडिलांची कशी किंमतच नाही आहे किंवा तो किती आता वाया गेला आहे किंवा किती बिघडला आहे, अशा सगळ्या गोष्टी त्याला ऐकवल्या जातात जे ज्याचा की आत्ताच्या विषयाशी काहीही संबंध नसतो. विषय आत्ता काय आहे आणि त्याच्यावर ते मुलाने किंवा मुलीने काय करायला हवं आहे हे न सांगता ह्या सगळ्या गोष्टी मुलांना ऐकवल्या जातात केवळ आणि केवळ त्या भावनेच्या भरामध्ये की माझा मुलगा किंवा माझी मुलगी असं वागूच कसं शकतो, माझ्या कंट्रोलच्या बाहेर जाऊच कसा शकतो आणि त्याने असं का केलं किंवा माझं का ऐकलं नाही. हा हे केवळ ही भावना दुखावल्याची भावना असते, रागाची भावना असते, कंट्रोल लूज झाल्याची भावना असते, हत हत हतबल होण्याची भावना, हेल्पलेसनेस म्हणतो आपण. त्या सगळ्या पालकांच्या भावना ज्या आहेत त्या त्यांना आधी हाताळता येत नाहीत आणि त्या त्यांना हाताळता न आल्यामुळे त्यांच्याकडनं ज्या प्रतिक्रिया दिल्या जातात, ज्या रिॲक्शन्स दिल्या जातात त्या इतक्या तीव्र असतात की त्या भावनेच्या भरामध्ये मुलांना मारणं आणि आत्ता जे काही मी बोलले ह्या सगळ्या गोष्टी मुलांना ऐकवणं अत्यंत वाईट पद्धतीने किंवा ज्याला आपण म्हणतो की सीन क्रिएट होणं घरामध्ये पूर्ण जे आहे ते ड्रॅमॅटिक सगळ्या गोष्टी असतात त्या, आणि मग त्या सगळ्यामध्ये ना त्या मुलाची जी मानसिकता आहे ती बाजूलाच राहते. म्हणजे त्या मुलाने जे काही कृत्य केलेलं असेल, ठीक आहे, आता ते चांगलं की वाईट हा मुद्दा इथे महत्त्वाचा नाही आहे. मुद्दा काय आहे की ते वागणं कशातून आलंय त्याचं, ह्याचा आधी शोध घेतला पाहिजे की त्या मुलाच्या मनामध्ये ती घटना घडण्याच्या आधी बऱ्याच दिवसापासून, बऱ्याच महिन्यांपासून काही प्रश्न होते का, त्याची उत्तरं मिळत नव्हती का, तो कुठल्या एकटेपणाच्या भावनेतून जात होता का, किंवा त्याला त्याची जी संगत आहे त्या संगतीचा परिणाम त्याच्यावरती झाला होता का, किंवा सोशल मीडियाच्या अतिरिक्त वापरामुळे त्याच्या मनावरती ज्या काही गोष्टी कोरल्या गेल्या आणि त्याच्यातून हे वागणं घडलंय का, किंवा इतर अजून कुठलीही संभाव्य कारणं की जे या कृतीला जबाबदार असू शकतात. ह्या कारणांचा आपण विचार पालक म्हणून करणं किंवा एक शिक्षक जर तुम्ही असाल तर शिक्षक म्हणून करणं हे खूप खूप जास्त महत्त्वाचं आहे. कारण ह्या मुद्द्यांवरती ना लक्षच दिलं जात नाही. लक्ष कशावर दिलं जातं की मुलाने किंवा मुलीने काहीतरी वाईट वागलेलं आहे जे या वयात नाही अपेक्षित, आणि मग त्या ते कसं चुकीचं आहे हे त्याला जास्तीत जास्त पटवून दिलं जातं आणि ते कसं थांबलं पाहिजे लगेचच्या लगेच ह्याच्यावर जास्त भर दिला जातो, रादर दॅन की का घडलंय, कशामुळे घडलेलं आहे, भावना काय आहेत त्या मुलाच्या किंवा मुलीच्या आणि त्या भावनांची उकल करणं ह्यावरती जास्त फोकस राहायला हवा की कुठल्या मानसिकतेतून, कुठल्या भावनिकतेतून ह्या गोष्टी घडल्या आहेत. त्या भावना तर आधी समजू देत की ती कुठली भावना आहे. एकटेपणाची भावना होती, प्रेमाची भावना होती, चिडचिड होती, राग होता, कशाचा तरी बदला घेण्याची वृत्ती आहे का, किंवा कुठलं तरी अनुकरण करण्याची वृत्ती आहे का, काय आहे नक्की. आणि ते समजून घेऊन मुलाशी संवाद साधून जर त्या गोष्टी माहिती करून घेतल्या पालकांनी तर त्या गोष्टींवरती त्या मुलाला आपल्याला चार चांगल्या गोष्टी सांगता येऊ शकतात. आपण फक्त आणि फक्त त्याच्या वागण्यावरतीच लक्ष दिलं आणि ते किती वागणं चुकीचं आहे आणि त्याच्यामुळे तो मुलगा किती चुकीचा आहे, मुलगी किती चुकीचं आहे हे जर वारंवार ऐकवलं आणि सतत त्याला ते ऐकवत राहिलो आपण तर मग काय होणार आहे त्या सगळ्यातून, ते कृत्य तर थांबत नाहीच. म्हणजे हा अनुभव घेतला असेल बऱ्याच पालकांनी की सतत मार मारत राहून किंवा रागवत राहून किंवा सतत अपमानित करून घरात डांबून ठेवून ह्या गोष्टी बंद झालेल्या नसतात. त्या लपून छपून कुठल्याही मार्गाने मुलं करतातच त्यांना जे करायचं आहे ते. मग ते असं दाबण्यापेक्षा, दाबून ते कधीतरी उफाळून येणार आहे खूप वेगाने, मग ते दाबण्यापेक्षा आपण जर त्या गोष्टी एक एक करून त्याची जर उकल केली, त्या मुलाशी संवाद साधून चांगल्या पद्धतीने त्याला जाणून घेऊन किंवा एका मित्रत्वाच्या नात्याने त्याच्यासोबत राहून की ठीक आहे, आत्ता जी काही गोष्ट घडली आहे ती कितीही चुकीची असली तरी आत्ता त्या गोष्टीच्या त्या गोष्टीला तोंड देण्यासाठी तुम्ही त्या मुलाच्या सोबत आहात, एक मित्र म्हणून, एक मैत्रीण म्हणून. आणि तुम आता त्याच्यातून त्याला कसं बाहेर पडता येईल ह्याच्यासाठी तुम्ही काय त्याला मार्ग दाखवू शकता किंवा त्याची सो त्याच्या सोबतीने राहू शकता किंवा त्याच्याशी जास्तीत जास्त संवाद साधून त्याच्या भावनांची तीव्रता जर तुम्हाला कमी करता आली तर त्याचं वागणंही आपोआप कमी होणार आहे. कारण ते वागणं ना त्याच्या त्याच्या वयामध्ये येणाऱ्या ज्या तीव्र भावना आहेत त्या तीव्र भावनेतून ते झालेलं वागणं आहे. त्या भावनांना जर मोकळी वाट आपल्याला संवादातून देता आली, पालकांशी जास्तीत जास्त जवळीक साधून संवाद साधून मुलाच्या भावना जर मोकळ्या झाल्या तर त्याला त्या वागण्यातूनही त्या वागण्यावरही नियंत्रण ठेवायला मदत होते आणि त्याच्यातून त्याला मोकळी वाटही मिळते, रिलीफही मिळायला लागतो. कारण ते खूप साठलेलं आहे त्याच्या मनामध्ये, खूप महिने खूप दिवस त्या गोष्टी साठलेल्या आहेत आणि मग त्या कुठल्या तरी कृतीच्या रूपाने बाहेर पडलेल्या आहेत. म्हणून सगळ्यात महत्त्वाचं पायरी ही आहे इथे की त्या मुलाला आधी जाणून घेणं, त्याच्याशी जास्तीत जास्त चांगल्या पातळीवरती संवाद साधणं, त्याला तिथे कुठलाही अपमानित न करता, कुठल्याही वाईट शब्दांचा प्रयोग न करता किंवा आपण पालक म्हणून किती कठोर आहोत हे न दाखवता आपण त्याच्या बरोबर तिथे उभं राहून त्याला मॉरल सपोर्ट देऊन त्या गोष्टीतून त्याला बाहेर काढण्यासाठी काय करू शकतो मिळून एकत्र प्रयत्न, याच्यावर चर्चा होणं गरजेचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा जो संवेदनशील मुद्दा आहे की मुलाच्या मनामध्ये असणारं जे आकर्षण किंवा जे काही प्रेम असेल तर त्याला त्यावरती चर्चा करणं, ज्याची मुलाला सगळ्यात जास्त गरज आहे की नक्की प्रेम आणि आकर्षण ह्या गोष्टी काय आहेत आणि त्या कशा पद्धतीने हाताळायच्या, की एखाद्या गोष्टीबद्दल आकर्षण वाटलं, हवी हवीशी वाटली तर ती प्रत्येक गोष्ट आपण मिळवू शकतो का, मिळवतो का, म्हणजे रिअल लाईफमध्ये कुठलीही गोष्ट असेल, वस्तू असेल, नाही आपण बघतो की ती आपल्यासाठी चांगली आहे का सगळ्यात आधी, आत्ता सध्या आपल्याला त्याची गरज आहे का सगळ्यात महत्त्वाचं, आणि कशा पद्धतीने आपल्याला ती मिळवायची. तर ह्या सगळ्याचा विचार करतो ना रोजच्या आयुष्यामध्ये. मग ते माणसांच्या बाबतीमध्ये असेल तर एखाद्या माणसाबद्दल वाटणारं आकर्षण, प्रेम जरी असलं तरी ती भावना आहे, त्याचा आपण रिस्पेक्ट करूयात. पण आपल्याला त्या भावनेच्या आहारी जाऊन काही कृती आपण करा करायला जायची आहे का, किंवा त्याची आत्ता गरज आहे का, या वयात गरज आहे का, ह्याच्यावरती त्या मुलाशी आपण जास्तीत जास्त संवाद साधला पाहिजे, जेणेकरून ना त्याला त्या गोष्टीची जी खोली आहे किंवा त्याची जी डेप्थ आहे ती त्याला समजायला लागेल. त्याचा दृष्टिकोन त्या गोष्टींकडे बघण्याचा बदलेल, जास्तीत जास्त हेल्दी दृष्टिकोन तयार होईल प्रेम, आकर्षण या गोष्टींकडे बघण्याचा. आणि मग स्वतःवरती कंट्रोल ठेवणं जी गोष्ट आहे जी आत्ता त्याला खूप अवघड जाते आणि ज्याच्यामुळे ते होतं सगळं, होत आहे. तर ते कंट्रोल ठेवणं त्याला केव्हा सोपं जाणार आहे, जेव्हा ह्या गोष्टी तो पालकांशी मोकळेपणाने बोलायला लागेल, त्याच्या भावना मोकळ्या होतील, तेव्हा त्याच्या वागण्यावरती त्याला कसा कंट्रोल ठेवायचा आहे हे पालकाशी पालकांशी मिळून बोलून डिस्कस करून त्याला त्याच्यावरती तोडगा नक्कीच काढायला मदत मिळेल. आणि मग याच्यामध्ये कुठलाही सीन क्रिएट न होता किंवा कुठेही त्याची अवाजवी चर्चा न होता फक्त पालक आणि मूल यांच्यामधल्या यांच्यामध्येच ह्या गोष्टी त्या सगळ्या आटोक्यात आणता येतील आणि त्याच्यावरती सोल्युशन काढणं सोपं होईल. नाहीतर बऱ्याचदा काय होतं की शेजारी पाजारी, नातेवाईक, शिक्षक, मित्रमैत्रिणी सगळीकडे त्याचा इतकी चर्चा होती त्या गोष्टीची आणि मग त्याच्यामुळे त्या मुलालाही त्याच्यातून बाहेर पडणं जास्त अवघड जातं. तर अशा सगळ्या गोष्टी टाळ टाळता येणं हे खूप महत्त्वाचं आहे पालकांना. आणि त्याच्यासाठी पालकांनी मुळात हे सगळं काही खूप नैसर्गिक आहे, नॅचरल आहे, हे होणारच त्या वयामध्ये ही आधी समजून घेऊन मग आता मला फक्त हेल्पिंग रोलमध्ये कसं राहता येईल, मदत निस मदत करणारी व्यक्ती म्हणून मला कसं कशी भूमिका पार पाडता येईल आणि मुलांच्या भावनांना मोकळी वाट कशी देता येईल, ह्या गोष्टीचा जर विचार केला तर तो प्रवास सोपा जाणार आहे. ते जे वय आहे, जे आपण संवेदनशील वय म्हणतो, तो जो टप्पा आहे आयुष्यातला, तो सांभाळून घेतला की मग पुढचा प्रवास त्या मुलाच्याही दृष्टीने सोपा जाणार आहे. त्याच्यामुळे याचा नक्की विचार करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत मदत पोहोचत राहावी यासाठी शेअर करत राहा आणि अशाच वेगवेगळ्या व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.